सोलर कंपन्यांचं कार्यालय सुरू करा या मागणीकरिता परभणीत महावितरण कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन केलंय. राज्य आणि केंद्र शासनाने मराठवाड्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत, म्हणून येथील शेतीला दिवसा वीज पुरवठा व्हावा आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवावे म्हणून सोलरची योजना आणली आहे. या योजनेला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी अर्ज केलेत, पैसे भरले, शेताचे सर्वे झाले. शेतकऱ्यांनी पैसे भरून देखील पंप लावला जात नाहीये. यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठं नुकसान होत आहे. या कंपन्यांच्या मनमानी कारभार थांबवायचा असेल तर परभणी जिल्ह्यात जेवढ्या कंपन्या काम करतात त्यांचं सर्व्हिस सेंटर तात्काळ सुरू करण्यात यावं, अशी मागणी अधीक्षक अभियंता यांच्याकडे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं निवेदनातून केली आहे. हे सर्व्हिस सेंटर जर लवकर सुरू झालं नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्ह्याभरात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशाराही यावेळी देण्यात आला.
परभणी शहराच्या वीज वितरण कंपनी क कार्यालयाच्या समोर आज धरणे आंदोलन करण्यात येत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सोलार मिळण्यासाठी हे आंदोलन आहे. सातत्यपूर्ण ही मागणी केली जात आहे. आज या गेटच्या समोर कार्यालयाच्या मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधव आलेले आहेत. शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याशी बातचीत करू. काय मागणी आहे आणि काय काय म्हणणं काय आपलं?
एकीकडं हे सरकार मुख्यमंत्री म्हणतंय की मागेल त्याला सोलार आणि आम्ही शेतकऱ्याच्या अडचणी दूर करून त्याच्या शेतीला पाणी देऊ, त्याचं उत्पन्न वाढवू. परभणी जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, maharashtra त नोंद आहे. इथं शेतीचं उत्पन्न वाढावं म्हणून सोलारची योजना आली. शेतकऱ्यानं त्याला प्रतिसाद म्हणून ऑनलाईन केलं, कागदपत्र भरली आणि व्याजानं पैसे आणून ते कंपनीकडे पैसे डिपॉझिट बी केले. परंतु कंपनीचे अधिकारी एम एस सी बीचे सर्वे करून गेले, नंतर आज बसवून देतो उद्या बसवून देतो असं करत करत आज वर्ष झालं पण शेतकऱ्याच्या शेतात काही सोलार आलं नाही. शेतकऱ्यानं नियोजन केलेलं होतं की रब्बीला पाणी देऊन आपलं पीक सांभाळता यावं, ऊसाला पाणी त्याला देता यावं, उत्पन्न वाढवता यावं. परंतु कुठले
मग याचा अर्थ असा की शासन चालढकल करत आहे या सगळ्याच गोष्टींवर आता,
शासन म्हणजे हल्या बिमार आणि पखालीला इंजेक्शन शासनाचं धोरण आहे. वरून कुठली योजना काढायची आणि हे अधिकारी मात्र याच्या बापाच्या घरची आहे म्हणून राबवतात.
मग योग्य पद्धतीने अंमलबजावणी झाली नाही का?
अंमलबजावणी काही झाली नाही, शेतकरी देशोधडीला लागलेला आहे आणि म्हणून आज आम्ही इथून उठणार नाहीत जोपर्यंत हे सहा सहा नऊ नऊ महिने झाले या शेतकऱ्यांच्या शेतात सोलार नाही.
बर,
त्याचा नियम असा आहे की नव्वद दिवसामध्ये जर का कंपनीनं सोलार बसवून दिलं नाही तर कंपनीला शंभर रुपये रोज हा दंड लागतो.
मग याचा अर्थ
प्रतिनिधी Rahul Bahiwal, news today twenty four, Parbhani.